yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Siddheshwar तलावाला पर्यटनातून 5 कोटी रुपये, उड्डाणपूल अंतिम टप्प्यात.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra शासनाने सिद्धेश्वर तलावातील पाणी शुद्धीकरणासाठी पर्यटन विभागाच्या माध्यमातून 5 कोटी रुपयांचे अनुदान दिले असून त्यातून 57 लाख रुपये खर्च करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून पाण्याचे इरिगेशन वाढवण्यासाठी एरिएटर बसवले जाणार आहेत. सिद्धेश्वर तलाव हा देवस्थानच्या मालकीचा असून त्यांनी देखील प्रत्येक गोष्टीसाठी महापालिकेकडे बोट दाखवू नये. यापुढे तलावातील प्रदूषित पाण्यामुळे काही घडल्यास देवस्थानवर गुन्हा दाखल होईल. गल्ला त्यांनी गोळा करायचा, मग आम्ही का सर्व कामे करायची? असे मत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी व्यक्त केले. देवस्थानने या 5 कोटींच्या निधीतून भलतीच कामे सुचवली होती, ती रद्द करून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे नवीन प्रस्ताव पाठवल्याचे आयुक्तांनी सांगितले. शहरातील प्रस्तावित दोन्ही उड्डाणपुलांपैकी एक टप्प्यामधील उड्डाणपुलाचे सर्व अवॉर्ड्स झाले आहेत. दुसऱ्या टप्प्यातील उड्डाणपुलाचे अवॉर्ड देखील पूर्ण होतील. यासाठी 109 कोटी रुपये महापालिकेत आहेत, असे आयुक्त म्हणाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नाराज झालेले नेते बळीराम काका साठे यांची आज त्यांचे भाचे आमदार सुभाष देशमुख यांनी वडाळ्यामध्ये घेतली भेट. आजवर मामा भाचे यांचे जास्त पटत नव्हते, मात्र Solapur बाजार समितीच्या निवडणुकीपासून दोघांचा दोस्ताना वाढू लागलाय. नाना नानी पार्क तसेच Solapur शहरात विविध ठिकाणी झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची केंद्र शासनाच्या कमिटीकडून केली जाणार तपासणी. राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन योजनेतून Solapur शहरात झालेल्या विविध कामांची आता खासगी मक्तेदारामार्फत पुन्हा केली जाणार दुरुस्ती. Solapur शहरातील 54 मीटर रस्त्यावरील ज्या ठिकाणच्या 17 झोपड्या काढल्या तिथला 200 मीटर रस्ता करण्यासाठी 2 कोटी रुपयांचे महापालिकेने काढले टेंडर. 54 मीटर रस्ता तसेच लक्ष्मी मंडईजवळील फुटपाथवर झालेले अतिक्रमण काढण्याबाबत आयुक्त सचिन ओंबासे यांनी अभियंता डंके यांना दिल्या सूचना.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, Jule Solapur.
Solapur शहरातील पाणीपुरवठा आणखी महिनाभराने 4 टप्प्याऐवजी 3 टप्प्यांवर केला जाणार. Solapur महापालिकेने सुमारे 325 कर्मचाऱ्यांना दिला विविध योजनांचा लाभ आणि 52 जणांना दिली पदोन्नती. मनसेच्या वतीने हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात Solapur आत जीआरची होळी.
राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मोठ्या भक्तिमय वातावरणात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे देहूतून पंढरीकडे आषाढी वारीसाठी पालखी प्रस्थान. अकलूज येथील सयाजीराजे वॉटर पार्कमध्ये भीषण दुर्घटना. हवेतूनच पाळणा तुटला, एकाचा मृत्यू, अनेक जण जखमी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
काँग्रेसला धक्का. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची नातसून जयश्री पाटील यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला भाजपमध्ये प्रवेश. राज ठाकरे हिंदीच्या सक्तीवर प्रचंड आक्रमक. सरकारला हिंदी शिकवून दाखवण्याचे दिले आव्हान. सर्वच शाळांच्या मुख्याध्यापकांना लिहिले पत्र. राज ठाकरेंचा 2 भाषांचा आग्रह चुकीचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, देशात 3 भाषांचे सूत्र असेल तर Maharashtra द्विभाषा सूत्रावर जाऊ शकत नाही. 15 ऑगस्टपासून 3000 रुपयात मिळणार फास्टॅगचा वार्षिक पास. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. सुधाकर बडगुजर यांचा भाजपात प्रवेश झाला, त्यामुळे भारतीय जनता पार्टी पवित्र झाली. एकनाथ खडसे यांची भाजपावर टीका.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
पंढरपुरात सर्व यंत्रणांनी गर्दी व्यवस्थापन आणि घटना प्रतिसाद प्रणालीचे काटेकोरपणे प्रशिक्षण घ्यावे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांचे आदेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे आळंदी पालखी मार्गावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने उभारलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज यांच्या भेटीचे समूह शिल्प आणि संतसृष्टीचे लोकार्पण. 12 जून रोजी अहमदाबाद विमान अपघातात वाचलेल्या विश्वास कुमार यांना रुग्णालयातून डिस्चार्ज. रुद्रप्रयागमध्ये केदारनाथ धामला जाणाऱ्या मार्गावर भूस्खलन झाल्याने केदारनाथ मार्गावर पुन्हा मोठा अपघात. ढिगाऱ्याखाली लोक अडकले, दोघांचा मृत्यू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.